पुण्याहून मुंबईला येणाऱ्या एका व्यावसायिकाला कॉफीमध्ये गुंगीचं औषध देत त्याच्या अंगावरील 5.25 तोळे दागिने आणि पैसे घेऊन चोरट्याने पलायन केले. अशा घटना घडत असतात, मात्र याहीपेक्षा भयंकर गोष्ट पहिल्यांदा घडली. माणुसकी कशी संपून गेली हेही विदारकपणे समोर आले. शैलेंद्र साठे हे पुण्यात पत्नी आणि मुलांसोबत राहतात. ते दुबईतून पुण्यात स्थायिक झाले आहेत. 14 जून रोजी सकाळी 10:30 वाजता वाकड येथून त्यांनी मुंबईसाठी शिवनेरी बस क्रमांक 6697 पकडली. प्रवासादरम्यान शेजारी बसलेल्या अनोळखी प्रवाशाने संवाद साधण्याचा प्रयत्न केला. दुपारी 2च्या सुमारास बस पुणे मुंबई एक्सप्रेस वेवरील खालापूर येथील फूड मॉलकडे धावली. साठे खाली उतरले. आईस्क्रीम खाऊन पुन्हा बसमध्ये चढणार तोच सहप्रवासी कॉफी घेऊन त्यांच्या पुढ्यात आला. त्यांनी कोणतीही शंका न घेता ती कॉफी घेतली व बसमध्ये बसले. त्यानंतर काही मिनिटातच ते बेशुद्ध झाले. प्रवासादरम्यान सहप्रवाशाने हातात रुमाल ठेवून 53 ग्रॅम दागिने, मोबाईल, महागडे घड्याळ आणि किमती ऐवज लुटला. विशेष म्हणजे बसमध्ये CCTV आणि अन्य प्रवासी असताना कोणाचेही त्याकडे लक्ष गेलं नाही. बस दादरला पोहोचली. बसमध्ये बेशुद्ध पडलेल्या साठे यांना शिवनेरीच्या कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांनी बसमधून उतरवत थेट कचऱ्याच्या ढिगाऱ्याच्या शेजारील फुटपाथवर ठेवून अनोखे कर्तव्य बजावले. साठे तब्बल 16 तास फुटपाथवर बेवारस पडून होते. टॅक्सी चालक पादचारी त्यांना बघत होते, चौकशीही करत होते, मात्र कुणीही मदतीसाठी पुढाकार घेतला नाही, पोलिसांनाही कळवलं नाही. शिवनेरीने चेंबूर इथून उतरणार असल्याने काही जणांनी चेंबूर इथे धाव घेतली, तर एका मेहुण्याने दादर शिवनेरी बस थांब्याकडे चौकशी केली. अखेर चौकशी दरम्यान एक जण रस्त्यावर पडल्याची माहिती मिळाली. त्यांनी तिथे धाव घेतली तेव्हा साठे बेशुद्ध अवस्थेत पडलेले दिसून आले. त्यांना तात्काळ जवळच्याच ज्युपिटर रुग्णालयात दाखल केले. ते पूर्णपणे डिहायड्रेटेड झाले होते. त्यांना रुग्णालयात आणण्यासाठी थोडा उशीर झाला असता तर त्यांच्या जीवावर बेतले असते, असं डॉक्टरांनी सांगितले.